हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. बघा पाणी भरलंय मुंबईमध्ये, पाऊस बघा आमच्या घरामध्ये पाणी भरलंय. बघा पाणी भरलंय सगळं आमच्या घरामध्ये पाणी आलंय बघा. पाणी खूप पाऊस पडतोय मुंबईमध्ये, आमच्या घरामध्ये सगळं पाणी पाणी झालंय बघा. पाऊस येतोय भरपूर, पाणी भरायला चालू झालंय. काय करावं काय कळा नाही लागले. पाणी भरायला लागले बघा. सगळ्या घरामध्ये पाणी पाणी झालंय बघा. चाळीमध्ये पण पाणी भरलंय सगळं. हे बघा काय करावं काय कळायला नाही लागले बघा. खूप पाणी भरलंय, पाऊस पडतोय भरपूर आणि सगळ्या घरामध्ये आमचं पाणी घुसलंय बघा. हे बघा हे बघा हे बघा सगळं पाणी घरात झालंय. आता काय करावं तेच कळायला नाही लागले. हे बघा किचन मध्ये काय करायचं काय करावं. हे बघा पाणी भरलंय, काय करावं काय करायला नाही लागले. पाण्याचं एवढं पाऊस पडतोय ना, पाणी भरायला चालू झाले घरामध्ये. आता काय करायचं. अनिकेत दादा काय करणार तुम्ही, मदतीला येऊन बघा ना. पाणी भरायला चालू झालंय आमच्या घरामध्ये, इतका पाऊस पडतोय हा. बापरे, काय करावं काय करायला नाही बघा. बाहेर तरी बघा पाणी, चाळीमध्ये पण पाणी भरलंय सगळं. हे बघा दिसलं, हे बघा. तुम्ही तर मदतीला येऊन काय करणार हे बघा. आता असा जर पाऊस चालू राहिला ना तर काय खरं नाही बरं का. पाणी भरू शकतंय घरामध्ये भरपूर. आता तरी एक इंचाच्या वरती लेवलला पाणी आले बघा घरामध्ये. हे बघा तुम्ही बघू शकताय बघा. हे बघा दिसलं का? काय करायचं काय कळत नाही आता. ते अवघड झालंय देवा.
त्यांना खालच्या रूमचा हे प्रॉब्लेम आहे ना, मग वैताग येतो वर असताना. काय करणार आता, तुमच्या युट्यूब बरोबर आले ना, आता पाण्यात राहायचं वेळ बघा. हे बघा बाहेर पाठीमागे बघा चाळीमध्ये पण पाणी भरत आहे. आता पाऊस जर असा अजून दोन तीन घंटे राहिला ना तर घरात भरपूर पाणी भरण्याची शक्यता आहे. काय करायचं बा, लय ताप झाले डोक्याला आता. काय करायचं, मुंबईमध्ये राहायचं म्हटलं ना लय ताप आहे बघा. वरच्या रूम मध्ये आम्ही कधी पण राहत असतो. ह्या ह्या वेळेसच आम्ही असं म्हणजे नाही का खालचं रूम घेतलंय. असं टेन्शन आलंय ना पावसामध्ये, काय करायचं सांगा. काका काका दुकानात आहेत आता, त्यांना फोन केले मी तर ते निघालेत, आता येतील. ओमकार आहे बसलाय वरती, माळ आहे म्हणून बरं आहे बघा, वरती बसलाय तो. आता जर पाणी जर असं झालं ना तर काय लय अवघड आहे. सगळं गटरीचं पाणी आहे बरं का, हे घाण पाणी येतंय गटरातून. पाणी गटर जाम झालेत ना, त्याच्यामुळे पाणी येतोय सगळं आतमध्ये. घाण पाण्यामध्ये वास येतोय तसला. ओमकार आहे वरती बसलाय. काका निघालेत आता येतील, त्यांना फोन केलते मी, येतील आता. हे बघा पाण्याचं एक एक इंचावरती पाण्याचं लेवल आले वरती आता सध्या. हा तीन चार तास झाला पाऊस पडतोय बरं का. घरात थोडं पाणी आता बाहेर घाण गटरी भरले त्याच्यामुळे बरे कमी झाले पाणी. बाहेर थोडं झालंय कमी, आता काय घरात कसं होणार काय नाही. काय करायचं, ताप आहे नुसता.
ए मम्मी, वर ये ना. ए मम्मी, पाणी भरते इथं.
हो ना, गटराचं पाणी येते हो, गटर तुंबले नाही बघा.
बघितलं का हिला पोरगा बरं काय बोललंय
अ घाण आहे दिसले का, घाण नाही का आले बघा गटरातल्या पाण्याचं, नुसतं वास येईल घाण. हे बाई.
आणि एक दिवस काय झालं माहितीये का, तेव्हा आम्ही झोपेत होतो, फुल झोपेत होतो सगळेजण. आणि इथंच झोपलेलो आम्ही खालीवरती नाही तर असं अचानक मध्ये पाणी आलं ना, आम्हाला काही सुचलं नाही, एकदम जागे झालो आम्ही गाढ झोपेतून. बापरे, पाणी भरलं होतं सगळं, पूर्ण कपडे सगळे भिजले, अंगातले कपडे सगळे, हांतरलेलं सगळं, हांतरायचं पांघरायचं सगळं भिजलं. आम्हाला काही शुद्ध नाही, एवढं झोपलेलो आम्ही. अचानक मध्ये असंच पाणी भरले होते सगळे. उठून मग आम्ही परत कपडे सगळे ठेवले, सगळे कपडे चेंज केले, नंतर वरती जाऊन बसलो.
लय वाईट वाईट.
पाणी असं भरलं होतं. आता ही दुसरी टाइम आहे बा पावसामध्ये पाणी भरायचं. लय परेशानी आहे खालच्या रूम मध्ये.
वाईट वाईट.
काल पण पाणी कालचं पण आलं, पण एवढं जास्ती नव्हतं. मग आम्ही म्हणजे जागे झालो एकदम नाही का, इतकी वीज जोरात कडकली ना काल तर पावसामध्ये, तर एकदम जाग आली अचानक मध्ये. बापरे, एवढा धमाका झाला जोरात त्या विजेचा. आणि तेवढ्यात जागे झालो आणि मग नंतर मी यांना बोललेच की बघा बघा पाणी येईल घरामध्ये, तुम्ही लक्ष ठेवा. असं म्हणून एक दहा मिनिटं झाले नाही तर पाणी आलं परत. मग ते आम्ही लगेच वरती गेलो परत. मग इकडं पाणी सगळं जमा झालं होतं असं. आता पाऊस कमी झाला तर ठीक आहे बरं का, नाही तर हे पाण्याचा हाल नाही.
ಯಾವ
मुंबईमध्ये परत बाढ यायला नको.
ಆರಾಮ.
मला वाटते दोन हजार पाच मध्ये का काही तर नाही का मुंबईमध्ये असंच बाढ आले होते, सगळं मुंबई भरणं पाण्याखाली गेले होते सगळे घर लोक. लय टेन्शन येतं बरं का मुंबईमध्ये पावसाचं. पाऊस आला म्हटलं ना खूप परेशानी होते. जास्त करून खालच्या रूम मध्ये राहणाऱ्या लोकांनाच भरपूर त्रास आहे या सगळ्यांचा. <laughs> हो ना अनिकेत दादा, होईल पाणी कमी झालंच बरं आहे. नाही तर काय अहो, खूप वैताग आहे, नुसतं टेन्शन येतं.
ए मम्मी.
हा
लवकर.
ये. बघायचं पाणी आता काढायला लागेल, पाणी ना बाहेर फेकायला लागेल पाणी काढून. पाऊस तर जरा थोडा जोर कमी आलाय पावसाचा. काय करायचं. फोन येतोय, फोन येतोय.